बल्लारपूर तालुक्यातील हड्डस्ती गावामध्ये अंदाजे बारा करोड रुपयांचे रोड पुलियामेचे काम गेल्या अनेक दिवसापासून सुरू असून संपूर्ण काम निकृष्ट दर्जाचं असून मुख्य गावातून जाणारा रस्ता अरुंद लहान केल्यामुळे दोन बैलगाडी किंवा गाडी एकाच वेळी जाऊ शकत नाही. नाली तयार करत असताना त्यामध्ये लोहा रॉड, सिमेंट वापर करून पक्की नाली न बांधता फक्त पाईपलाईनची बनवलेली आहे. पुलियामध्ये लोहा वापरणाऱ्या कमी एम एम कमी दर्जाचा वापरण्यात आला. सिमेंट आणि इतर वस्तू सुद्धा काही प्रमाणात वापरलेल्या दिसतात. तर इतर कामं बघितली असता सर्व काम निकृष्ट दर्जाचं असून गावकऱ्यांना रस्ता लहान असल्यानं त्रास सहन करावा लागत आहे. लवकरात लवकर रस्ता मोठा करून रस्त्याची पुलियाची सखोल चौकशी करून संबंधित ठेकेदार अधिकाऱ्यांवर उचित कार्यवाही करण्यात यावी, अशी गावातील प्रथम नागरिक सरपंच सौ अंजलीताई पारखे आणि गावकऱ्यांच्या वतीनं स्वराज्य शेतकरी संघटनेच्या वतीनं पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना पत्र देऊन इतर अधिकाऱ्यांना दूरध्वनीद्वारे कॉल करून माध्यमातून माहिती देण्यात आली आहे. लवकरात लवकर गावकऱ्यांना होत असलेल्या नाहक त्रासापासून सुटका मिळावी, नाहीतर स्वराज्य शेतकरी संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल.
असताना ते आम्हाला ते त्यांना वारंवार सांगून सुद्धा ते ऐकत नव्हते आणि ते अरुंद रोड केला आहे आणि नालीची सुद्धा त्यांनी व्यवस्था करून दिली नाही. बस लोकांना पाणी भरायला सुद्धा त्रास होत आहे आणि बैलबंड्या सुद्धा त्यांच्या खाली जाण्यासाठी त्रास होत आहे, तरी अजून त्यांनी व्यवस्था करून दिली नाही. तरी आमच्या गावकऱ्याच्या वतीनं आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं आज मी हे काम बंद करत आहोत इथं.
अशा पद्धतीचं निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी केलं आहे. या गावकऱ्यांच्या विनंतीला मान देऊन स्वराज्य शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आणि सरपंच मॅडमच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी खरोखर जेव्हा बघितलं तर हे काम खूप निकृष्ट दर्जाचं काम होत आहे आणि गावकऱ्याला याचा त्रास होत आहे. वारंवार आम्ही ठेकेदाराला सुद्धा विनंती केली, पण ठेकेदार सुद्धा ऐकायला तयार नाही आणि यासाठी आज आम्ही यांना अ, या ठिकाणी हे यांचं काम बंद करताव आणि काम बंद करून या ठिकाणी जोपर्यंत गावकऱ्याच्या म्हणण्यानुसार किंवा सरपंच मॅडमच्या म्हणण्यानुसार काम होणार नाही तोपर्यंत हे काम आम्ही चालू देणार नाही.